विद्यार्थ्यांनो, आज आपल्याला कोन व कोनाचे प्रकार हे प्रकरण बघायचे, कोनाचे प्रकार शिकायचे, कोन छोटा मोठा कसा असतो हे बघायचे आणि त्याच्या छोटे मोठेपणावर कोनाचे प्रकार कसे बदलत जातात ते आपल्याला पाहायचे. सुरुवातीला आपण बघणार आहोत शून्य कोन. पहिल्यांदा शून्य कोन कुणाला म्हणायचं? शून्य कोन. आता ही कोनाची एक बाजू PQ आणि त्याच्यावरच ही कोनाची दुसरी बाजू. हे कोन, या कोनाच्या दोन बाजू एकमेकीशी जुळलेले आहेत एकदम. अशा वेळेला हा कोन असतो शून्य अंशाचा, शून्य मापाचा, आणि म्हणून या कोनाला म्हटलं जातं शून्य कोन. त्यानंतर शून्य कोन. त्यानंतर दुसरा प्रकार आहे कोनाचा लघुकोन. लघुकोन तर ही कोनाची एक बाजू आणि हा झाला लघुकोन. तर कोनाच्या बाजू किती फाकलेला आहे? हा काटकोन, 90 अंशाचा कोन काटकोन. तर 90 अंश हा काटकोन आहे, हा काटकोन 90 अंशाचा आणि हा या कोनाच्या दोन बाजू. तर 90 पेक्षा मोठा, 90 पेक्षा छोटा आणि शून्य अंशापेक्षा ही कोनाची एक बाजू आणि ही बाजू पुढे पुढे वाढत गेली तर ती जर अशा प्रकारे 90 अंशाचा कोन करत असेल तर तो काटकोन. हा कोन 90 अंशापेक्षा कमी आणि शून्य अंशापेक्षा जास्त असलेला कोन याला म्हणायचं लघु कोन. तिसरा प्रकार आहे काटकोन. काटकोन 90 अंशाच्या कोनालाच काटकोन असं म्हटलं जातं. काटकोन त्याला म्हणायचं काटकोन. 4 नंबरचा कोन विशाल कोन, 90 अंशापेक्षा मोठा, 90 अंशापेक्षा मोठा, 90 अंशापेक्षा मोठा असलेला कोन आणि 180 अंशापेक्षा लहान असलेल्या कोनाला विशाल कोन असं म्हटलं जातं.
विशालकोन. त्यानंतर ही बाजू वाढत वाढत गेली, ही बाजू हा बाणाच्या दिशेने ही बाजू कोनाची वाढत वाढत गेली आणि अशी सरळ रेषेत आली, अशी सरळ रेषेत आली. तर अशा प्रकारे तर हा झाला सरळ, एक सरळ रेषा दिसतात या, याला म्हणायचं सरळ कोन. सरळ कोन किती? 90 अंशापेक्षा मोठा आणि 180 अंशापेक्षा लहान असणारा हा कोन, याला म्हणायचं सरळ कोन. सरळ कोन. त्यानंतर पुढचा बाजू बाणाच्या दिशेने ही बाजू जर वाढत गेली असेल, 180 पेक्षा मोठी पुढे गेली, गेली पुढे आणि ही बाजू अशी वाढत गेली, हा कोन 180 अंशापेक्षा मोठा आणि 360 अंशापेक्षा छोटा, 180 पेक्षा मोठा आणि 360 अंशापेक्षा लहान असणारा हा कोन, त्याला म्हणायचं प्रविशालकोन. प्रविशालकोन. आणि यानंतर शेवटचा कोनाचा प्रकार आहे तो म्हणजे 360 अंशाचा कोन. हा झाला शेवटचा. जेव्हा बाणाच्या दिशेनं फिरून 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 या दोन्ही बाजू जेव्हा परत एकत्र येतात तो झाला 360 अंशाचा कोन. अशा प्रकारे तुम्हाला कोनाच्या मापावरून कोनाचे प्रकार तुम्हाला सांगता यायला पाहिजे. बाकीचा भाग आपण पुढच्या प्रकरणात बघूया. धन्यवाद.